सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अतिवृष्टीग्रस्त भागातील सोलापूर आणि लातूर या दोन जिल्ह्यातील काही भागांची पाहणी केली, काही गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना जे काही निकष आहेत ते शिथिल करून मदत देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. त्यासोबतच सरसकट मदत ही शेतकऱ्यांना करण्यात येईल असंही औसा तालुक्यातील उजनी या गावात बोलताना सांगितलंय. आणि तिसरीकडे टंचाईग्रस्त काळात किंवा दुष्काळाच्या दरम्यान जी काही सवलती राज्य सरकारकडून या शेतकऱ्यांना दिल्या जातात त्यासुद्धा दिल्या जातील अशा प्रकारची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना या सगळ्या सवलती, त्यासोबतच दिवाळीपूर्वी अतिवृष्टी मदत आहे ती, आणि तिसरीकडे जे काही कर्जमाफी आहे किंवा ओला दुष्काळ आहे त्यासाठीची मदत, हे सगळं काही मिळणार आहे का, हेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis नेमकं काय म्हणाले तेही थोडक्यात आपण समजून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज लातूर आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागाची पाहणी केली. यामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर भागामध्ये ते गेलेले होते. त्यासोबतच लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवादही साधला. यावेळी शेतकऱ्यांनी कर्जमाफी करून टाका आणि त्यासोबतच ओला दुष्काळ जाहीर करा अशा दोन प्रामुख्याने मागण्या केलेल्या होत्या.
सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई म्हणजेच दुष्काळ. हा, तर टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत.
मुख्यमंत्र्यांनी सकाळी पाहणी दौरा हा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर भागातील काही गावांमधून सुरू केला. त्यावेळेस त्यांनी असंही सांगितलं की ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या असतील त्यांनाही नवीन निकषानुसार जास्तीची मदत, अधिकची भरपाई ही कशी देता येईल याबद्दलचा सुद्धा निर्णय घेतला जाणार आहे.
खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉर्म्स आम्ही करतो, नॉर्म्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत.
त्यासोबतच टंचाईच्या काळात म्हणजेच दुष्काळाच्या काळात ज्या काही सवलती शेतकऱ्यांना दिल्या जातात त्या सुद्धा शेतकऱ्यांना दिल्या जातील अशा प्रकारची ग्वाही त्यांनी दिली. त्यांनी असंही सांगितलं की ओला दुष्काळ ही एक बोली टर्म आहे, परंतु या पलीकडे जाऊन टंचाईच्या काळातील सवलती ह्या शेतकऱ्यांसाठी आता देण्यात येणार असल्याची घोषणाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली आहे.
ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की राज्य सरकार म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्या सवलतींबद्दल बोलतायत, ज्या टंचाईच्या काळात किंवा दुष्काळाच्या काळात दिल्या जातात, त्यामध्ये कोणकोणत्या सवलती असतात, तर याच्यावरती आपण एक नजर टाकूया. कारण की केंद्र सरकारच्या दुष्काळाच्या संहितेमध्ये ओला दुष्काळ याचा कुठेही उल्लेख नाहीये. त्यामुळे राज्य सरकारनं यापूर्वी कधीही आपल्याकडे ओला दुष्काळ हा जाहीर केलेला नाहीये आणि आता सुद्धा ओला दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता नाहीये. त्यामुळं या सवलती राज्य सरकारकडून दिल्या जातील अशा पद्धतीची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे बोलताना. या सवलती कोणत्या, तर ज्या आपल्याकडे दुष्काळाच्या दरम्यान दिल्या जातात. अर्थात याच पद्धतीच्या सवलती आता दिल्या जातील का, तर हे आपल्याला पुढच्या काळात पाहावं लागणार आहे. परंतु आपण ह्या सवलती नेमक्या कोणत्या दिल्या जातात हे समजून घेऊयात. यामध्ये बाधित जमीन असेल किंवा दुष्काळग्रस्त जमीन असेल तर त्यावेळेस त्या भागातील महसुलात ही घट करण्याचा निर्णय घेतला जातो आणि त्यातनं एक सवलत दिली जाते. दुसरीकडे पीक कर्जाचं पुनर्गठन केलं जातं, त्यासोबतच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला सुद्धा स्थगिती ही दिली जाते. कृषी पंपाच्या वीज बिलात सुद्धा सूट देण्याची सवलत यामध्ये घेतली जाते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची वीज जोडणी खंडित न करणं, त्यासोबतच शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी या पद्धतीची सवलत सुद्धा यामध्ये दिली जाते. रोहीव अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आणली जाते. शेतकऱ्यांना वैरण पिकांचे बियाणं आणि चारा छावण्याऐवजी शेतकऱ्यांना घरपोच मुरघास अशा सवलती या दुष्काळाच्या काळात दिल्या जातात. परंतु आता ओल्या दुष्काळाच्या दरम्यान सुद्धा अशा पद्धतीच्याच ज्या काही सवलती आहेत त्या राज्य सरकार देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आता एकूण प्रकार जर का आपण बघितला तर यामध्ये केंद्र सरकारची मदत मिळू शकते का, असा एक प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलेला होता पत्रकारांकडून. त्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
केंद्र सरकारही मदत करणार आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की NDRF मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात, जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी निवडणुकांच्या काळात शेतकरी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करण्याची घोषणा केलेली आहे. मग आता ती जी काही वेळ आहे ती आत्ता आलेली आहे शेतकऱ्यांवरती, त्यामुळे आत्ताच शेतकरी कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारनं घ्यावा अशा प्रकारची मागणी ही शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली होती. पत्रकारांनी त्या संदर्भात प्रश्नही विचारलेला होता, परंतु मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावरती अत्यंत चालाकीनं त्यातनं वाट काढली आणि ते म्हणाले की कर्जमाफीपेक्षाही आत्ता तातडीनं शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे आणि ती मदत राज्य सरकार करत आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरती Devendra Fadnavis काय म्हणाले तेही तुम्ही पाहून घ्या.
साहेब, शेतकरी अडचणीत सापडलाय. आपण म्हटले होते योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, ही योग्य वेळ वाटत नाही.
मी आताही आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे. पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्या पद्धतीनं घोषणा केली आहे त्याप्रमाणे दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांना, अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना सरसकट ही मदत जाहीर करणार का आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की राज्य सरकार आत्ता काल राज्य सरकारनं जो काही शासन निर्णय काढलाय तो खरं तर जून ते ऑगस्टच्या दरम्यानचा आहे. आत्ता पाऊस पडतोय तो मराठवाड्यामध्ये आणि सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, जळगाव असेल या भागामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, परंतु या भागातील शेतकऱ्यांना अद्यापही मदत ही मिळालेली नाहीये. जे शासन निर्णय काढण्यात आलेला आहे 1339 कोटी रुपयांचा, तो या आधीच्या जिल्ह्यांसाठी आहे जिथे जून ते ऑगस्टच्या दरम्यान नुकसान झालेलं होतं. आता सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल राज्य सरकारनं सरसकट मदत देण्याची भूमिका ही मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली आहे. यामध्ये दुसरा एक मुद्दा जो आहे की अटी आणि निकष जे काही आहेत ते सुद्धा मदतीसाठी शिथिल करण्यात येतील. आवश्यक असेल तिथे जास्तीची मदत, म्हणजे आपल्याकडे आता जमीन खरडून गेली तर त्याचे पंचनामे करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी हे टाळाटाळ करतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. अशा प्रकरणात सुद्धा आता खरडून गेलेल्या जमिनींसाठी अधिकची भरपाई देण्यासाठी जी काही कार्यवाही करता येईल ती करण्यात येईल आणि जास्तीची रक्कम किंवा भरपाई ही शेतकऱ्यांना दिली जाईल अशा प्रकारची ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेली आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा की जी काही टंचाईच्या काळातील सवलती असतात त्या आता राज्यातील बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. परंतु हे सगळं खरं असलं, अशा पद्धतीची त्यांनी ग्वाही दिलेली असली तरी याची नेमकी कार्यवाही कशा पद्धतीनं केली जाणार हे अजून गुलदस्त्यात आहे. त्यामुळं ह्या फक्त घोषणा आहेत किंवा एक प्रकारे आश्वासनं आहेत, त्यामुळं यावरती किती विश्वास ठेवायचा हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की राज्य सरकारनं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी निवडणुकीच्या काळात आपल्याला शेतकऱ्यांना कर्जमाफीचा एक शब्द दिलेला होता, आश्वासन दिलेलं होतं, पण ते अद्यापही पूर्ण केलेलं नाही आहे. त्यामुळं पुन्हा कुठेतरी याच पद्धतीची एक चाल खेळून शेतकऱ्यांच्या हातावरती तुरी देण्याचा प्रयत्न तर केला जाणार नाही ना, अशी शंकाही शेतकऱ्यांच्या मनात नक्कीच आहे. मग आता हा प्रश्न नेमका कसा सोडवला जाणार, यामध्ये पुढची कार्यवाही नेमकी काय होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या महसुली सवलती असतील, त्यासोबतच इतर सवलती असतील, त्यासोबतच दिवाळीपूर्वी जी काही मदत देण्यात येणार आहे त्याची तयारी असेल आणि त्यानंतर अटी आणि नियम हे शिथिल करून ही मदत कशी दिली जाणार आहे, सरसकट मदत दिली जाणार आहे का, हे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नांवरती पुढच्या काळात राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेते तेही आपल्याला पाहावं लागणार आहे आणि त्यानंतरच याबद्दल अधिक ठोसपणे आपण बोलू शकतोय. परंतु आत्ता मात्र एकूण राज्य सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सरसकट भरपाई किंवा मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दुसरीकडे दिवाळीपूर्वीच ही रक्कम जी काही आहे ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलं आहे. आणि तिसरी ग्वाही आहे जी टंचाईच्या काळात शेतकऱ्यांना मदत दिली जाते, सवलती दिल्या जातात, त्या पद्धतीची सवलत आता राज्यातील शेतकऱ्यांना देण्याची ग्वाही सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेली आहे. अर्थात आपल्याला हे पुढच्या काळात पाहायचंच आहे. तर आता या तीन सवलतींबद्दल, या तीन घोषणांबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.